आईच्या आजचा लाफा खाण्यापेक्षा भजी खाल्लेली बरी. वेगळं काहीतरी
ए बाई, आई आता मारायला खरं
बाप रे बाप तो दिवस जवळ आलाय. ती वेळ ती वेळ जवळ येण्याच्या आधी मित्रांनो मी इकडनं पळतो फटाफट. व्हिडिओ संपूया व्हिडिओला लाईक करा.
नाही बाई तू खाऊन जा आई खाऊन जा ना यार बस काय तुला मी असंच थोडी जाऊन देईल अरे म्हणजे आई नाश्ता बनवते ते खाऊया नंतर आपण काहीतरी सगळं खाऊया बाई नको टेन्शन घ्या हा नक्की नक्की
काय? काय? नाश्ता ना फक्त? नक्की?
मी खातो तुला पण खायला लागेल.
बाई हे बघ, हा पण यांनी पण खाल्लंय बाई हा पण खातो तर मित्रांनो भेटू थोड्या वेळानेच तोपर्यंत विश्रांती घेऊ कारण की आता आमचा नाश्ता खायचा वेळ झालेला आणि भाऊला गरम पण झाला मी पंखा स्लो ठेवलाय
बाप रे बाप. मी वेळ झालाय. मला खूप अरे ऍक्च्युली गरम त्याच्याने नाही होत आहे मी घाबरून गरम होत आहे की आईचं लाफा पडेल फटक्यात झटक्यात वगैरे. तुम्ही बघितलं ना रोज.
नाही नाही भाई घाबरू नको काय टेन्शन घेऊ नको जास्त नाही एक दोन लाफे पडतील त्याच्यानंतर तू फ्री आहेस त्याच्या अगोदर फ्री नाही होणार जिंगाडे भाऊ जरा पंखा फास्ट करा जरा. आपण भेटू थोड्याच वेळात तोपर्यंत विश्रांती घ्या ए माझे मोठे भाऊ आहेत हा भाऊ आहेत मोठे
नमस्कार. बंधू तुमचे? नक्की. काय संजोग यार?
नाही ओळखत ते ना अरे भाऊ आहेत मोठे भाऊ आहेत माझे माझ्या दोन भाऊ आहेत ना
नाही मी नाही खरंच. मोठे भाऊ आहेत. ओ बंधू तुम्ही यांचे? किती आहे? किती नंबर? हे दोन नंबर बंधू आहे.
दोन नंबर
अहो खरं सांगा.
हा दादा इथे आहे दादा हा मग दादाच बोलणार ना भाई
अरे हा दादा बोलले. काय नाही बोलत मी.
मोठे भाऊ आहेत माझे सगळ्यात
हा. दमलात फार.
बघ बघितलं
बसा ना.
अरे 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 तुरे कर ना भाई मोठे भाऊ आहे माझे पण माझे मोठे भाऊ अरे तुरे करू शकतो असं काय हा ते तर आहे बरोबर.
अहो बसा म्हटलं त्यांना ते निघून गेले. नाही ना पण माझ्या मोठ्यांचं रिस्पेक्ट करणं गरजेचं आहे ना. तर त्याच्यामुळे मी त्यांना म्हटलं बसा आपण बोलूया जरा गप्पा गोष्टी या ना इकडे या.
दादा आहे इथे.
त्यांचं घर आहे ना खरंच मित्रांनो फार मोठं दिसतंय. इकडनं गेलो तरी तिकडे येतोय तिकडनं गेलो तरी इकडे येतोय. हा किचन कुठे आहे तेच कळत नाहीये बघ.
आई दादाला सांग ना दादाला असताय त्यांच्या समोर
बसा बसा.
ते आता आहे ना आंघोळ करायला काम करून आले आता आंघोळ करायला जाणार.
कोण आहे ते?
हा?
हे कोण आहे?
कोण वाटतं?
हे संजोग म्हणतोय भाई भाऊ आहे मोठा.
तुम्हाला काय वाटतं?
नाही मला खरंच माहिती नाही.
नाही त्याला कुठं माहिती आहे भाऊ आहे म्हणजे भाऊ जास्त येत नाहीत ना व्हिडिओ मध्ये पण पण भाऊ जास्त येत नाही आपले ब्लॉग मध्ये Vlog मध्ये असता तुम्ही पण ते रील्स बघतात ना ते रील्स मध्ये
शपथ नाही माहिती. मी व्हिडिओ बघतो पण तुम्हाला नाही बघितलं जास्त. हा मी नाही बघितलं जास्त.
ओळखून सांगा कोण आहे भाव आहे.
आईचा मोठा मुलगा
आईचा मोठा मुलगा.
अरे म्हणजे माझा मोठा भाऊ नाही काय यार तू पण
अच्छा अच्छा. तुम्ही सांगा ना तुमची ओळख तुम्ही सांगा हो.
हे बघ.
तुम्ही कोण आहात तुम्ही सांगा का तरी मला सांगा मला कळेल.
तुम्ही सांगा सांगा तुम्हीच सांगा.
अरे तुम्ही सांगा. मला कसं कळणार?
पण काय वाटतं?
आई जा तू दादाला पाणी ठेव जा आणि ते टाइमपास नका करू
आ,
अरे यार मित्रांनो मला खरंच माहिती नाही. संजोग मला सांगत नाहीये. संजोग संजोग मला म्हणतोय माझे मोठा भाऊ आहे.
अरे काय सांगणार तुला आता मी खडे खडे हा.
आता मग होय होय म्हणणार ना मी होय.
हा, मग हो मग आहेस ना मग तेच बोलतो.
हो.
तुला विश्वास नाही तर मी काय करू?
पण मी त्यांना विचारतो ते त्यांनी काहीतरी बोलावं.
नाही, पण लाजतात ना बोलतच नाही ना भाई. नाही तर नाही तर माझ्या रील्स मध्ये नसतील.
का लाज अरे पण त्या ह्याच्यामध्ये लाजणार का काय?
पण त्यांना- त्यांना म्हणजे ऑन कॅमेरा बोलायला
म्हणजे त्यांनी रोल वगैरे नाही केलं कधी?
नाही इंस्टावर रील्स वगैरे नाही आहेत ते जास्त.
काय बोलतो नाही करत तुम्ही रोल?
हा.
लाजतात ते.
लाजायचं काय त्यामध्ये? सिंपल आहे सर्व गोष्टी. सिंपल असतात ना मित्रांनो तुम्हाला माहिती आहे ना सिंपल असतात सर्व. मी कसं करत असतो संजू कसा करत असतो आई आईचं नाव नको घ्यायला भीती वाटते.
मग तेच ना.
अचानक मध्ये काहीतरी वेगळं व्हायचं मी वेगळं काहीतरी होण्याच्या आधी ह्या मुवमेंटला बसतो म्हणजे जेणेकरून इकडं पळता येईल.
माझ्या इथे पप्पाला नाही ओळखलं ना?
हे हे पप्पा यांचे?
नाही नाही पप्पाला नाही ओळखलं यांच्या.
पप्पांना नाही बघितलं तू माझ्या?
नाही खरंच नाही. नाही.
पप्पा आई पप्पांचा फोटो दाखवतो. पप्पा आता जरा बाहेर गेलेत.
कुठे आहेत?
थोड्या वेळाने येतील.
बघूया. पप्पांना भेटायचं आहे.
हम्म.
संजोगला भेटलोय आईला भेटलोय. संजोगच्या पप्पांना भेटायचं आहे.
आत- आता आंघोळी करून घ्या आता. किती टाइम लावतोय?
जावा
हे कोण आहेत?
ते पप्पा आहेत.
आंघोळी करा.
हे पप्पा आहेत? खरं?
अरे अरे
मग सांगायला काय त्याचं एवढं काय एवढं लाजताय का तुम्ही?
पंकज करत असाल मला वाटतं.
बरं वाटत नाही हो तुम्ही. अहो, तुम्ही तुमची केस बघा तुमचे कपडे बघा एवढे जबरदस्त पर्सनॅलिटी बघा लाजले.
पप्पांना वाटलं की मग काय? मग बघितलं असा हिसका
नाही वाटत नाही खरंच नाही. मित्रांनो तुम्हाला तरी वाटतं का कमेंट करून?
नाही तुला खरंच माहिती आहे आता पप्पा आहेत.
नाही शपथ नाही माहित. शपथ नाही म्हणजे माझ्या कले शपथ मला माहीत नाही. ते मोठे बंधू बोलले आता.
अरे आई बरोबर कधी कधी जातात ना पप्पा. तर आईला नाही म्हणजे आई बरोबर असं कधी बाहेर गेलो ना आम्ही लोक तर मग आईला बोलतो हे कोण आहे?
नाही मी बघितलं नाही. हा. हम्म.
आई बोलते माझे मिस्टर आहेत. अरे मग तू एवढी म्हातारी केस बिस पिकले सगळं आणि तुमचे मिस्टर वाटत नाही. असा विषय होतो.
नाही होतं का? असं प्रत्येक घरामध्ये असं असतं. म्हणजे कधी कधी काय होतं वय लपून राहतं आणि दिसून येत नाही कळत नाही ना त्याच्यामुळे.
बरोबर बरोबर.
पण अं, आज मी पप्पांना पण भेटलो फर्स्ट टाइम आईला पण भेटलो. खूप Family भाई जबरदस्त Family तुमची. आणि he Family पण.
Thank you thank you thank you ते तर आपली भाई ते आहेच आपली Family म्हणून तर आपल्याला धरून चाललेच सगळे भैया.
बरोबर बरोबर राईट
आपल्या बरोबर काय आहे ते एवढ्या टिकून? सबस्क्राईब करून ठेवलंय त्यांनी आम्हाला.
हा मेन मेन विषय राहिला. मित्रांनो मी भाई मला तुम्हाला मेन गोष्ट सांगायचं आहे की आहे ना भाई तुम्ही सर्व व्हिडिओ बघता. बरोबर आहे? रील्स बघता व्हिडिओ बघता युट्यूब फेसबुक आणि इंस्टाग्राम सगळ्या चॅनल तुम्ही बघतायत. पण आहे ना भाई फॉलो नाही करत आहे तुम्ही लोक यार. फॉलो करा. चॅनलला संजोग दिसतोय तुम्हाला? दिसतोय? दिसतोय. मोठी केस दिसतंय? दिसतंय. मम्मी दिसते ना? सर्व जर दिसतंय मग तुम्हाला तो बटन का नाही दिसत आहे? तो बटन दाबा पटापट. मुझे नहीं पता भाई. वो बेल आयकॉन बटन दबा दो. घंटा दाबा यार लवकर. दाबा प्लीज यार प्लीज दाबा ना यार. संजोग बोल. तो बटन दाबा असं.
बरोबर. म्हणजे भाऊचं म्हणणं आहे की भाऊ माझे व्हिडिओ बघतो पण कधी असं ऐकलं नसेल की चॅनलला फॉलो करा किंवा सबस्क्राईब करा.
हा.
कधीच्या काळी बोललो असेल पण प्रत्येक व्हिडिओमध्ये नाही बोलत.
येस नाही मी कधीच नाही बघितलं. मी स्वतः जेन्युन सांगतो. भाऊला कधीपासून मी फॉलो केलंय पण अं, मी असं कुठल्याच व्हिडिओमध्ये बघितलं नाही की फॉलो करा वगैरे ब- सांगितलं असेल.
नाही कधी कधी असं बोललो असेल मी पण जास्त नाही बोलत.
हा.
कारण की काय फॉलो करायचं असेल ते करतात.
नाही ना.
आपण जबरदस्ती करून हे करून मतलब आपला कंटेंट आवडला तर लोक आपल्याला फॉलो करायला विसरतात पण. काही जण असतात की त्यांना माहीत नाही की फॉलो फॉलो केलं ना तर आमचे नोटिफिकेशन तुम्हाला पटकन येते यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं तर आम्ही व्हिडिओ टाकला तर आमचे नोटिफिकेशन येतील की भाई संजोगभाईने व्हिडिओ टाकलाय म्हणून.
येस येस बरोबर. नक्कीच नक्कीच.
बरोबर ना?
बरोबर बरोबर.
त्या हिशोबाने फॉलो करायला बाकी काय फॉलोचे पैसे लागत नाही काय नाही.
येस येस लागत नाही आणि तो फ्री मध्ये आहे ना सर्व. तर करून टाका.
हा आता सध्या आता नाश्ता करणार आहे बाबू आता काय?
<laughs> पण मित्रांनो आहे ना आम्ही नाश्ता करणार आहोत. पुढे तुम्ही व्हिडिओ पाहत राहा. पण बेल आयकॉनचं बटन दाबून टाका यार. दाबा ना प्लीज दाबा तुला दाबा दाबा.
Thank you धन्यवाद. तर मित्रांनो विश्रांती घेतो तोपर्यंत नाश्ता करून घेऊ. आपण आपल्याला पुढे खूप काही बोलायचंय.
येस
तेव्हा भेटू आपण.
खूपच. पण दाबा लवकर.
तर मित्रांनो आईने कायदेशीर जसा चिकनचा कलर असतो तसा भजीचा कलर देऊन आपला लेग पीस भाऊला चांगलाच उल्लू बनवलेला आहे कायदेशीर. काय आहे तू चिकन लेग पीस खाणाऱ्या माणसाला तू एक घासपूस देते खायला यार.
अरे आवडणार भजी बनवलेली आईच्या हातची.
ते तर त्यालाच विचारायला लागेल भाई तुला भजी आवडली का नाही?
हा विचार.
गाईज अपेक्षा होती चिकन मिळेल पण इथे भेटली आपल्याला भजी. आता चला हरकत नाही. आईने जे काय दिलं अन्न येते आणि अन्नाला नावं ठेवायची नसतात. बरोबर ना?
पण एक विषय असा आहे की आज सोमवार आहे सोमवारचा आम्ही नॉनव्हेज खात नाही.
हा.
पण आईने मला आवर्जून सांगितलंय की ह्याला तू बाहेर घेऊन जा आणि ह्याला काय पाहिजे चिकनचा आयटम काय पाहिजे असेल तो ह्याला खायला दे ह्याला असंच घर पाठवू नको ह्याच्या घरी.
हा.
बरोबर आहे.
आईने मला किचनमध्ये सांगितले ही गोष्ट.
हम्म. पण मी एवढं म्हणेन ना भाई आईने जी भजी केली आहे भाई काय चव आहे तिच्या शपथ. चिकनला पण फेल करून टाकेल एवढी जबरदस्त चव आहे हो
ए भाई मी काय बोलतो मी ह्याला चिकन देणार आहे चढू नको चण्याच्या झाडावर मी तुला चिकन देणार आहे नको
ए बाबा.
अरे नाही बाबा खरंच मी मी सिरियसली बोलतोय.
टेन्शन
खरंच एकदम यम्मी अरे एकदम जबरदस्त आई खरंच.
ए बाबा चांगली झाली आहे तर चांगली बोल.
ह्याला पण विचार. ह्याला एक मिनिट. हे बघ हा आता आलाय आमच्या घरी तर हा आम्हाला चण्याच्या झाडावर चढवणार. पण भाई तू खरं खरं रिव्ह्यू दे खरंच भजी चांगली झाली का हात चढवते हा?
खरंच खरंच चांगली झाली. मजा आली खरंच खरंच. मस्त झाले भजी.
मित्रांनो मित्रांनो जवळ या जवळ या जवळ या.
काही वाट.
मित्रांनो एक हळू सांगतो. आईच्या हातचा लाफा खाण्यापेक्षा भजी खाल्लेली बरी.
नाही, लाफा खाल्लाय लाफा खाल्लाय. तुम्हाला रील बघायला मिळेल. रील्स बघायला मिळेल लाफा खाल्लाय आणि कायदेशीर एकदम.
मुझे चिकन लेग पीस चाहिए वो भी एकदम कायदे से गर्मा गर्म फटाफट लाओ.
ए बाबा कसला लेग पीस पाहिजे तुला? आम्ही सोमवारचा खात नाही लेग पीस.
माँ मुझे बता नहीं मुझे लेग पीस चाहिए फटाफट भूक लगी है.
कसला लेग पीस खातोस? बैठा उधर.
अरे भाई अरे तू तर चिकन लेग पीस खाणारा माणूस आहे. हे भज्या भुजा कधीपासून खायला लागला?
मला भजी खूप आवडते.
याला कधीपासून भजी आवडायला लागली यार?
आहा यम्मी.
भाऊ टमाटा सॉस देऊ का अजून?
बस बस बस.
आई भजी दे ना अजून.
आई आईला उठवायचं नाहीये.
हा.
ती उठली तर सांगता येत नाही काय पण भेटायचं टोमॅटो सॉस होईल. तू पण घे ना.
नाही नाही मी घेतो घेतो.
एक एक एक.
अरे मी खातो.
मी रोजच खातो.
ठीक आहे
नाही नाही खा खा खा.
हे बाबू हे बघ गरम गरम आहे खा.
हा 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 हा
ठीक आहे तुझा दिवस आहे भाई आज तुझा दिवस आहे तुला खायचंय कायदेशीर एकदम.
पोट भरून खा.
वा वा चिकन लेग पीस
ए.
कांदा भजी.
कांदा भजी
पण भाई तू वाराच्या दिवशी आला असता ना वाराच्या दिवशी तर खरं सांगतो तू चिकन कुठे खाल्ला नसेल ना तिथे आईने तुला कायदेशीर एकदम चिकन लेग पीस दिला असता.
हम्म.
हा एकदम.
कायदेशीर हा भाई.
पण संजोग या भजीची चव पण चिकनपेक्षा कमी नाही आपण फिलिंग करूया थोडंसं ते समजून खाऊया हम्म यमी वा वा जबरदस्त
हा ते तर आहे रे. बरोबर. तर मित्रांनो अं, कसं वाटलं तुम्हाला आपले चिकन लेग पीस भाऊ जे आपल्या घरी आलेले आहेत आणि चिकन लेग पीस न खाता कांदा भाजी खात आहेत आणि कांदा भाजी खाण्यामध्ये पण त्यांना खूप आनंद झालेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चिकन लेग पीस भावाला भेटून पण कसं वाटलंय ते पण सांगा.
आणि ही तुम्हाला पण भजी आवडत कांदा भजी आवडत असेल ना भाई तर व्हिडिओला लाईक करून टाका आणि कमेंट बॉक्समध्ये सांगा तुम्हाला कांदा भजी आवडते का करा
आणि नेक्स्ट नेक्स्ट व्हिडिओसाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नक्की करा जेणेकरून आमचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील.
हम्म.
हो माय कॅट आई सोडा बिडा आहे का?
अरे पाणी
नाही पाणी
हा हा पाणी आहे का?
थंडा दिलाय पण चाय बनवते थंडा नको
मला वाटलं
यस यस नक्कीच
सांगितलंय.
आता एक कडक कायदेशीर चहा बनव म्हणजे ह्यांचा कोटा पूर्ण झाला.
चहा बनवते. हा.
मी म्हणतो मित्रांनो आता मी कांदा भजी संपवतो पटापट सगळं चाय वगैरे संपवतो सगळं खातो पितो वगैरे ओके तुम्ही पण जावा खावा पिया आणि तंदुरुस्त राहा ठीक आहे आणि व्हिडिओला लाईक करा शेअर करून टाका.
तर चला मित्रांनो घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद जय महाराष्ट्र.
जय हिंद जय महाराष्ट्र.